नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. कसे आहेत सगळे, बरे आहेत ना मंडळी? आज आता कामावरती आलो आहे आणि आता ब्रेक टाईममध्ये जरा बाहेर आलो आहे. बोलो आज असाच ब्लॉग बनवतो बोलला. बाकी कसे आहेत सगळे, कसे वाटतात व्हिडिओ आमचे? आणि ट्रॅव्हल व्हिडिओ पण आम्ही बनवायला सुरुवात केली आहे, म्हणजे बघत राहा नक्की. आणि आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम आणि असंच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि काय नवीन सजेशन असेल तर नक्की द्या तुम्ही पण, आम्ही कसे व्हिडिओ बनवू काय करू ते. मंडळी आम्ही आता बाजारात आलो आहोत आणि बघा किती गर्दी आहे ती बाजारात. बघा मंडळी किती गर्दी लागली आहे ती बाजारात, सगळेजण बाजार घेण्यासाठी आले आहेत. ममता तिकडे आहे, जरा घेते काय वस्तू. मी बोललो तोपर्यंत जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा
छोटा बड़ा कोई भी बैग लो टू फिफ्टी का सेल है, छोटा बड़ा कोई भी बैग लो टू फिफ्टी का सेल है, छोटा बड़ा कोई भी बैग लो
भरपूरच गर्दी उसळली आहे बाजारामध्ये. ममताने आता इयरिंग्स घेतले आहेत, काय म्हणता. आणि हे बघा मंडळी किती गर्दी आहे ती बघा.
Garbage bag, dustbin bag, garbage bag.
बघा भरपूर साऱ्या वस्तू मिळत असतात इकडे. हे बघा मंडळी, इथे असा बाजार भरतो आणि पुढे भाजीचा वगैरे बाजार पुढे भरतो. इथे सर्व वस्तूंचा बाजार भरत असतो. इथे सर्व स्वस्त दरात अशा वस्तू भेटत असतात, कपडे वगैरे. आणि भाजीचा बाजार तिकडे भरतो, भाजीचा बाजार तिकडे भरतो मंडळी पुढच्या साईडला. आता हे बंद झालं. इथे आम्ही आम्ही आलेलो ना त्या दिवशी ते बघा आम्ही फुलदाणी वगैरे घेतली. ते कलाकुसरीच्या वस्तू होतात, ते बंद झालं, ते लोक गेले आता इथून बंद करून. आता नॉर्मल असा बाजार भरलाय, आठवड्याचा भरतो तसा. हे बघा अजून ममताचं सिलेक्शन चालू आहे, अजून ती बघते, ती इथून बांगड्या घ्यायचा विचार करते का तरी. ममता काय झालं, पसंत नाही पडले अजून काय का? चालू आहे पसंती करणं. आणि मंडळी हे बघा इथे असं कपड्यांचं वगैरे असं मार्केट लागतात. आणि इथे पुढे त्या तिथे बघा त्या साईडला दिसतंय तुम्हाला लांब, तिकडे भाज्यांचं वगैरे मार्केट लागतं. तिकडून झालं की आम्ही मग तिकडे जाऊ. असं सगळं घेणं चालूच आहे, अजून झालं नाही.
अजून पण ममता चॉईस करते मंडळी, बघा बघते काय काय. अजून आम्ही तिकडच्या सेक्शनला नाही गेलोय भाजीच्या, तिकडे जायचं बाकी आहे. हे बघा या साईडला इथे भाजीचं सेक्शन आहे, इकडे आम्ही आता जाणार आहोत. बघा किती मोठा मार्केट आहे ते मंडळी, बघा किती मोठा मार्केट आहे ते. बरं पडतं आपल्यासारख्या सामान्यांना इथून सगळं घेणं. बघा मंडळी भाजी बघा कशी इकडे आहे ती. बघा मंडळी कसं मार्केट लागतं ते बघा, किती भाज्यांनी भरलेला असं मार्केट आहे.
सही ब्लॉग बनवायला लागलाय.
<laughs> चला मंडळी, आम्ही आता सगळं सामान घेऊन आता ऑलमोस्ट झालंय, आम्ही आता निघतो आता घरी जायला. ममता चल निघूया आपण घरी जायला. हे बघा मंडळी, मी कामावरनं आलो तर मला ममताने आज अशी एक बॅड न्यूज दिली की अनामिका तिथे वरती चढली होती, खिडकीच्या इथे एकदम वरती गेलेली ती, आणि तिथून तिचा बॅलन्स गेला आणि ती खाली पडली. तर ती एवढ्या जोरात पडली की तिला स्वतःला सावरता येत नव्हतं आणि म्हणजे तिला चालायचा पण कॉन्फिडन्स येत नव्हता, एवढं ती घाबरली. त्याच्यामुळे ती आज जरा शांतच आहे आणि एकसारखी अशी झोपूनच आहे. हम्म? आराम करा, आराम कर शना, आराम करा. लागलं तुझ्या पायाला लागलं? हम्म? हा आराम करा, आराम कर. अरे पडशील हा शना, नीटपणे आराम कर. झोप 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 शना, अनामिका झोप झोप पिल्लू झोप.
हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही मी कामावरनं आलो आणि थोडंसं रील्स वगैरे बनवत होतो आणि आज जरा एक थोडा इन्सिडेंट झाला जरा, त्याच्यामुळे खूप असं वाईट वाटलं.
खूप जोरात पडली अनामिकावरून.
आमची अनामिका आहे ना, वरतून खाली पडली, तिथे त्या कोपऱ्यात उभी होती एकदम खिडकीच्या.
आपणच गेलेली वरती चढत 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 पूर्ण विंडोच्या वरती गेली आणि बाहेर एक असा खेळ आहे ना बाहेरच्या साईडला, त्याला अशी चोचीने पकडून काय माहीत काय करत होती. मी जातीये तेवढ्यातच ती खाली धाडकन पडली, माहिती एवढ्या जोरात पडली आहे ना, पाय दोन्ही सुजलेत,
हा, तिचे पाय सुजले आहेत इकडे पूर्ण.
दोन्ही सुद्धा दोन्ही सुद्धा येत नाहीये तिला एकदम एकदम अशी.
कसं हे करत होती तिथे बघा.
आत्ता आत्ता कुठे ती जरा जरा म्हणजे हे झाली आहे, दुपारपासून झोपलीच होती, काही खाल्लं पण नाही तिने.
हो,
तेच ना सोना, बरं हो लवकर सोनू.
त्याच्यामुळे मी आलो आणि थोडं तिला म्हणजे थोडे
हे बघा लागलंय आज माझ्या पिल्लूला. आणि आज काय तिने खाल्लं पण नाही, काही बोलत नाही, काहीच नाही बघा ना.
हम्म.
नाहीतर कॅमेरा समोर आली का किती हालचाल करत असते, अशी अशी मान करते, काय करते बघा, काहीच नाही करत आहे आज सोनमची.
हो, आज एकदम शांतच आहे एकदम.
बघा का आलं पिल्लू, लागलंय तुला? हा हम्म लागलंय तुला, आज खूप लागलंय तिला, मला खूप वाईट वाटलं, डोळ्यातून पाणी आलं माझ्या पण पटकन.
हो, मी पण आलो तर मला खूप असं वाईट वाटलं ममताने सांगितलं तेव्हा.
तेच ना, बघणार आहे काय कळतंय तिला.
मी पण कामात होतो त्याच्यामुळे तिने काय.
आणि म्हणजे पडली ना तेव्हा उठतच नव्हती माहिती का स्वतःहून, म्हणजे पहिल्यांदाच झालं असं, नाही तर खूप वेळा पडते वगैरे असं घरात वगैरे किंवा बेडवरून किंवा असं, तेव्हा चालते ती, पण आज खूप वरून पडली ना ती.
हो.
अंतर किती आहे ते,
हा, आणि तिला एकदम असं हे झालं, म्हणजे आपल्याला कसं एक जागी लागल्यानंतर थोडंसं
म्हणजे अशी पडली ना तर उठतच नव्हती. मग मी जाऊन तिला म्हणजे असं पकडलं, हा मी तिला जाऊन पकडलं आणि मग हातावर घेतलं माझ्या, आणि त्यानंतर मग जरा इकडे वगैरे घेतलं आतमध्ये तिला.
उठतच नव्हती असं, आणि शक्ती नसते ना, तसं करत होती
मग
अनामिका.
तर अनामिका लवकर तू पण बरी हो. हे बघ कसं झोपतीये ना एकदम.
हो शोना, लवकर बरी हो.
अनामिका लवकर बरी हो आणि किचन मध्ये ये हा खेळायला वगैरे असं.
हम्म, परत फिरायला लागा. काय नवीन सजेशन असेल तर हा तुम्ही सांगत राहा.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे काही सुधारायचं असेल अजून त्याच्यामध्ये किंवा काही चुकीचं वाटत असेल तरी पण नक्की सांगा.
चला, हा काही सजेशन असेल तर नक्की द्या तुम्ही.
हो तेच ना, म्हणजे कसं आम्हाला पण त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायला बरं पडेल असं ना,
हो. हे बघा मंडळी, ममताने मस्त अशी ज्वारीची भाकरी केली आहे आणि ते भाजी केली आहे बघा पालकची आणि मुगाची भाजी केली आहे आणि मस्त असं खिचडी बनवलंय तूप वगैरे घालून मस्त.
तूप वगैरे घालून. हम्म
हा हा, सुगंध मस्त येतोय.
मस्त आहे ना, आपल्याला आवडते तशी सिंपल वाली.
हो, खूप छान. हो,
त्याच्यामध्ये तूप, हिरवी मिरची, जिरं, मोहरी, मीठ, हळद काहीच नाही टाकत, आणि बटाटा घालायचा, छान लागते.
अच्छा. आणि बघा मस्त अशी भाकरी. हम्म, बघा एवढंच फक्त तिने पदार्थ टाकलेत त्याच्यामध्ये, पण खूप छान लागते, सुवास चांगला येतोय.
काहीच नाही हो, एवढंच घालायचं, मस्त लागतं.
तर मंडळी, असं सगळे पदार्थ केले आहेत ममताने आणि भाजी पा पालकची भाजी केली आहे, ती पण खूप छान करते ममता.
हम्म. ही पालकची नाहीये, दुसरी असते ती तांदळाची कसली बोलतात ना, पालेभाजी.
कसले? अच्छा, तांदळाची भाजी केली आहे. ओके.
हा, ते जरा काहीतरी वेगळं असतं ते, आपण पालेभाजीच बोलतो त्याला.
अच्छा मंडळी, तांदळाची भाजी आहे, मी पालक बोललो मगाशी चुकून.
<laughs>
तर असं मस्त असं जेवण केलं आहे, तर आता जेवून घेतो.
साधं सिंपल मस्त मराठमोळं आपलं जेवण.
हो, साधं सिंपल मराठमोळं जेवण केलं आहे. तुम्ही सर्वांनी या जेवायला.
आणि खिचडी.
आणि खिचडी पण केली आहे मस्त अशी. तर मंडळी, माझा व्हिडिओ इथेच आता मी एंड करतो माझा ब्लॉग हा, आणि तुम्ही फॉलो करत राहा कोकणी डॉट चेतन.
या सगळ्यांनी जेवायला.
यस मंडळी, या सगळ्यांनी जेवायला, ममता पण बोलते या म्हणून. आणि कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा कोकणी डॉट चेतन. आणि काय प्रतिक्रिया असतील त्या नक्की कळवा कमेंट्सद्वारे. बाय मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.